Hello everyone, welcome to Splendid Educational Hub. So today we are going to make some flashcards. हिंदीमधले किंवा मग मराठीमधले कुठलेही तुम्ही बनवू शकता. हे असे प्रिंटआउट जे आहेत हे आपण काढून घ्यायचं आहे फर्स्ट ऑफ ऑल. आणि प्रिंटआउट एक नाही तर प्रत्येक प्रिंटआउटचे दोन दोन युनिट्स हे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला पण हे असे दोन्हीही आपण प्रिंटआउट हे कट करून आपण त्या एखाद्या जर फ्लॅश कार्ड तयार करायचं असेल घरच्या घरी तर त्याला आपण दोन्ही बाजूनी सेम टू सेम अक्षर हे चिटकवू शकतो. त्यामुळे हे प्रत्येकी दोन दोन प्रिंटआउट लागणार आहेत. जसं की भ पासून श पर्यंत मी हे दोन प्रिंटआउट दाखवलेले आहे, तसेच प्रत्येकाचे प्रिंटआउट हे दोन दोन प्रिंटआउट लागणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला हे प्रिंटआउट जे आहे ते जी लाईन दिलेली आहे ना तिथून हे प्रत्येक अक्षर हे कात्रीने कापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते एखाद्या पुठ्ठ्यावरती किंवा मग जो मी जुगाड केलेला आहे तो मी पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवतेच तुम्हाला, त्याच्यावरती आपण चिटकवू शकतो. हे माझ्याकडं लग्नपत्रिका होत्या, मग मी त्याच्यावरती काय केलं की लग्नपत्रिका ही अशी कशी बुक सारखी एखाद्या पेज सारखी असते, मग त्याला अगोदर मी लग्नपत्रिकेला अगोदर ग्लू लावून चिटकवून घेतलं आणि मग नंतर ना त्याच्यावरती हे अगोदर असे ठेवून बघितले अक्षर की हे सगळेच असे उभे बसतायत का, पण उभे असे सगळेच बसले नाहीत, मग सहाच फक्त बसले आणि बाकीचे जे दोन आहेत ते मग हे असे आडवे बसले, म्हणून मग मी हे आडवे बसवून घेतले. ठीक आहे. मग नंतर ना जे माझे उरलेले आहेत अक्षर ते मी सगळे वन बाय वन हे सगळे चिटकवून घेतले. अशा माझ्याकडं 4 लग्नपत्रिका 5 लग्नपत्रिका होत्या, पण त्याच्यावरती पाचीवरती मला नाही पुरलं. मग मी एक जे आपल्याला शॉपिंग बॅग असते पुठ्ठ्याची ती एक शेवटी उरली होती, मग मी त्याच्यावरती वन बाय वन हे सगळेच अक्षरं जोडून घेतली. मग हे सगळे अक्षरं जोडून घेतल्याच्या चिटकवून घेतल्याच्या नंतर ना हे थोडंसं सुकायला ठेवलं. सुकायला ठेवल्याच्या नंतर काय, आता सध्या उन्हाळा आहे पण पावसाळ्यासारखंच वातावरण आहे, त्यामुळे हे सुकायला थोडंसं वेळ घेतं. मग हे असं चिटकवून मी थोडा वेळ ह्याला सुकायला ठेवलं. सुकल्याच्या नंतर ना हे असे मी सगळे तयार करून घेतले आणि वन बाय वन आता हे आपण काय करायचंय, प्रत्येक अक्षर हे कट करून घ्यायचंय. अगोदर आपण काय केलं, फक्त प्रिंटआउटला कट करून घेतलं, मग परत ह्याच्यावरती आपण वन बाय वन चिटकवून आता पुठ्ठ्यावरती किंवा लग्नपत्रिकेवरती चिटकवून हे परत आपण वन बाय वन हे कट करून घेतोय. मग हे कट करून झाल्याच्या नंतर ना हे असं प्रत्येकी ज्ञ से ज्ञानीपर्यंत किंवा ज्ञ से ज्ञ पर्यंत, ज्ञ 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 ज्ञानेश्वराचे इथपर्यंत आपण काय करू शकतो, हे कट करून घ्यायचंय. मग हे प्रत्येकी कट करून घेतलेलं जे आपण डबल डबल प्रिंटआउट काढलेले होते की नाही, ते आपल्याला परत ह्याच्या अ से अनार जे आहे ह्याच्या बॅक साईडला सुलट्या ह्याच्यामध्ये चिटकवून घ्यायचं आहे. बॅक साईडने हे बघा अशा प्रकारचा ग्लू लावायचा आहे आणि ग्लू लावून किंवा मग फेविकॉल लावा, तुमच्या मनावरती जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल ते लावून असं ते फ्रंट साईडचं जे आपण लावलेलं आहे ते सुलटं आहे की उलटं आहे हे पण पाहायला लागेल आपल्याला. आणि मग त्याच्यानंतर हे असं चिटकवायचं. हे झाले आपले फ्लॅश कार्ड तयार. असे सगळे अ पासून ते ज्ञानीपर्यंत हे चिटकवून घ्या. हे आपले घरच्या घरी घरगुती उपाय करून होतील. Thank you so much.